धनंजय मुंडे यांचं सुरेश धस आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना खुलं आव्हान, माझ्यावरील एकही आरोप सिद्ध करून दाखवा. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, मला बदनाम करा पण बीडची बदनामी करू नका असं नाव न घेता धनंजय मुंडे यांनी सुरेश धसांवर पलटवार केलेला आहे. तर आपण बीडची बदनामी करत नसून बदनामीचा अख्खा पॅटर्नची होते होते आहे असं धस म्हणाले आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ काल मोर्चा निघाला होता, ज्यात जरांगे पाटलांनी एकही आरोपी सुटला तर अख्खा महाराष्ट्र बंद पाडू असा सरकारला इशारा दिला होता. धनंजय मुंडेच्या टोळ्या संपवाव्या लागतील तेव्हाच निर्घृण हत्येचे प्रकार थांबतील अशी टीका जरांगे पाटील यांनी भरसभेतून केली होती. त्यावर धनंजय मुंडे यांनी असं वाक्य उद्गारलं आहे की ते म्हणाले, माझ्यावर एकतरी आरोप सिद्ध करून दाखवा असं म्हणत धनंजय मुंडे यांनी सुरेश धस आणि जरांगे पाटील यांना खुलं चॅलेंज दिलं आहे. अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसेल तर धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण यात ह्या टोळ्या उभ्या केल्यात, कारण त्यांचं नाव न आपण कधी घेत नव्हतो, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलिसांनी स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या 26 दिवसानंतर आपण त्यांना त्यांच्या लोकांना शांत केली नाही म्हणून त्यांचे नाव घ्यायला सुरुवात केली असे मनोजदादा जरांगे पाटील हे म्हणाले आहेत. तर जे आरोपी आहेत, ज्या आरोपाच्या बाबतीत ते एकतरी आरोप यांनी खरा करून दाखवावा, विनाकारण मला त्यावर काही बोलायचे नाही. ज्या वेळेस बोलायचे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणे हे माझ्यासारखा बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला अवश्य वाटणारी गोष्ट आहे असं धनंजय मुंडे.